नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात हिवरखेड येथे जैन फार्म फ्रेश व हिंदुस्तान कोका कोला यांच्या संयुक्त संत्रा उन्नती प्रकल्पाचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ब्राझील येथून आणलेल्या व्हॅलिनसिया या बीजविरहित संत्र्याच्या मातृवृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रवीण पोटे, गृहराज्यमंत्री रणजित पाटील, आमदार अनिल बोंडे, आशिष देशमुख, रमेश बुंदिले, हिवरखेडच्या सरपंचा अमृते, मोर्शीच्या नगराध्यक्ष शीला रोडे, जैन इरिगेशनचे उपाध्यक्ष अनिल जैन आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
होते त्यावेळी बाजारपेठ ही शेतकऱ्याच्या हातामध्ये असते आणि ज्यावेळी शेतमालावर प्रक्रिया होत नाही त्यावेळी बाजारपेठ ही व्यापाऱ्याच्या हातामध्ये जाते. आपण बघितलं, कारखाना भाव देणार आहे, तो आधी भाव जाहीर करणार आहे आणि त्या कारखान्यालाच आपल्याला विकायचं असल्यामुळे व्यापाऱ्याच्या भरोश्यावर आपण राहणार नाही. कारखान्याला शेतकऱ्याच्या भरोश्यावर कारखाना चालवायचा आहे, त्यामुळे संत्र्याला बाजारपेठ मिळेल.
यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी मोर्शी वरुड तालुक्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणार असे आश्वासनही दिले. कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर यांनी संत्र्याला भाव मिळत नसल्याने संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आला असून हा संत्रा उन्नती प्रकल्प शेतकऱ्याच्या विकासाला गती देणारा राहील असे मत व्यक्त केले. यावेळी परिसरातील हजारो शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. रुपेश वाडकेसह Badal Dakre, bureau report, Krushi Pradhan TV, Morshi. 29 डिसेंबरला बहुजन क्रांती मोर्चा बुलढाणा येथे काढण्यात आला. स्थानिक जयस्तंभ चौकात या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी बहुजन समाजातील नेत्याची समयोचित भाषणे झाली. तत्पूर्वी मोर्चाकरूंच्या एका शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी विजय झाले यांना सादर करण्यात आले. या बहुजन क्रांती मोर्चामध्ये बहुजन समाजातील पुरुष आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Gajanan Kaduse, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana. स्वतंत्र भारताचे प्रथम कृषी मंत्री व शेतकऱ्याचे कैवारी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची 27 डिसेंबरला जयंती. याच दिनाचे औचित्य साधत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे भव्य कृषी प्रदर्शनी ॲग्रोटेक 2016 चे आयोजन करण्यात आले होते. या कृषी प्रदर्शनीचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी केले.
यावेळी गृहराज्यमंत्री रणजित पाटील, खासदार संजय धोत्रे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू दानीसाहेब, सहसंचालक विस्तार इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते. या कृषी प्रदर्शनात विविध कंपन्यांनी आपले स्टॉल लावले होते. सोबतच कृषी विभागाची संपूर्ण माहिती असलेले स्टॉल पण बघावयास मिळाले. विविध प्रकारचे ट्रॅक्टर चलित यंत्र, ट्रॅक्टर तसेच कापूस वेचणी यंत्र सर्वांचे लक्ष वेधत होते. या कृषी प्रदर्शनीला हजारोवर शेतकऱ्यांनी भेट दिली व उपयोगी माहिती मिळवली. श्रुतिका गावंडेसह ऐश्वर्या चुनडे, ब्युरो रिपोर्ट, Krushi Pradhan TV, अकोला. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने औरंगाबादमधील क्रांती चौक येथे मराठा आरक्षण मिळावे, कोपर्डी बलात्कार प्रकरणात आरोपींना तात्काळ फाशी व्हावी अशा प्रकारे इतरही मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आली. सरकारने मागण्यांचा विचार करून तात्काळ मागण्या मान्य कराव्या, नाहीतर राज्यभर संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असे प्रतिपादन अखिल भारतीय छावा संघटनेचे केरे पाटील यांनी केले.
याच्यानंतरच्या जे आमचे आंदोलन आहे हे फार आक्रमकतेने राहणार, छावा संघटनेच्या स्टाईलने राहणार आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जर सरकारने या मराठा आरक्षणाबद्दल निर्णय जर नाही घेतला तर सरकारला अखिल भारतीय छावा संघटना काय आहे हे आम्ही दाखवून देऊ.
या प्रसंगी औरंगाबादमधील स्थानिक नागरिकांनी लक्षणीय उपस्थिती दर्शवली. Sandeep Sawale, bureau report, Krushi Pradhan TV, Aurangabad. Lonar तालुक्यात किनगाव जट्टू गट ग्रामपंचायतमध्ये येणारे खापरखेड या गावातील नागरिकांनी दिनांक 28 रोजी रस्त्यावर उतरून रेती वाहतूक करणारे वाहन अडवले. या गावातील नागरिकांनी आपल्या समस्या जिल्हाधिकारीपर्यंत वेळोवेळी पोहोचवल्या, त्याचबरोबर अनेक आंदोलनही केले, तरीही शासन याची दखल घेत नाही. या गावामध्ये शासनाने रेती लिलावही केला आहे.
आम्हाला म्हाताऱ्या माणसाला जाता येत नाही, नाही मुलाला जाता येत नाही. ऑपरेशनला बसू इथं म्हाताऱ्या बाया नाही तर बाया, आम्हाला पाणी नाही. आधी आधी या तुम्ही.
ह्या रस्ता आम्ही गावातल्या निधीतून पैसा जमा करून हा रस्ता बनवलेला आहे आणि या रस्त्यावर सरकारचा कुठल्याही प्रकारचा निधी वापरलेला नाही.
जायला रस्ता नाही, विद्यार्थ्याला जायला शाळेत रस्ता नाही. वाहन आता इथं 70 वाहन आहे रोडनं चालू आहे. रोडची दुर्दशा कशी आहे, 3 डिलिव्हरी रस्त्यात झाल्या, एक बाईचा पाय मोडला, तिला बाजावर न्यावं लागलं. ही समस्या जर सुधरत नसेल तर हे देश स्वतंत्र होऊन काही फायदा आहे का?
धुळीमुळे त्याला दिसत नाही समोर, श्वास घ्यायला तर तकलीफ होती. आणि जर या रस्त्याच्या खांद्यावर लेकरू एक्सपायर झाला गाडीनं तर याचा जबाबदार शासन का ठेकेदार?
रस्त्याची एकदम दुरवस्था झालेली आहे आणि या रस्त्यावर पाणी पावसाळ्यात म्हणजे एखादा पेशंट बी असेल तर एवढी बेजारी होती की ते पेशंट रस्त्यात 2-4 पेशंट असे रस्त्यात मेलेले आहेत.
म्हणून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळेच नागरिकांनी आज रस्त्यावर उतरून रेती वाहतूक करणारे वाहन अडवले होते. लोणार तहसीलचे कर्मचारी व बीबी पोलीस स्टेशनचे API Ubade यांनी गावकऱ्यांसोबत चर्चा करून वाहतूक सुरळीत केली आहे. परंतु जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत रेती वाहतूक करू देणार नाही असा ठाम निर्णय खापरखेड येथील नागरिकांनी घेतला आहे. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Lonar.
महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी नेहमीच विविध उपक्रम राबवतात. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र शासन व पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत व्यावसायिक कुक्कुटपालनाचे 5 दिवसीय प्रशिक्षण स्नातकोत्तर पशुवैद्यकीय व पशुविज्ञान संस्था अकोला येथे आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाचे उद्घाटन डॉक्टर PS Parde, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त अकोला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी doctor Thorat, doctor Pathak, doctor Manwar, doctor Dhore, doctor Gole यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर पारडे यांनी रिलायन्स फाउंडेशनचे महाराष्ट्र समन्वयक श्री विजय बारापात्रे तथा कृषीप्रधान टीव्हीचे कार्यकारी संचालक धीरज मानमोडे व सल्लागार संपादक धीरज ढानके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रशिक्षणासंदर्भात सर्व मान्यवरांनी यावेळी माहिती दिली. येणाऱ्या काळात होणाऱ्या प्रशिक्षण वर्गासाठी सर्व शेतकरी बंधूंनी याचा लाभ घ्यावा व शेतीस एक जोडधंदा म्हणून याचा विचार करावा आणि आपली आर्थिक उन्नती साधावी असे आवाहन कृषीप्रधान टीव्हीतर्फे करण्यात येत आहे. श्रुतिका गावंडेसह Aishwarya Chunde, bureau report, Krushi Pradhan TV, Akola.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या 67व्या जयंतीनिमित्त जय भगवान महासंघाच्या वतीने औरंगाबाद शहरामध्ये भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दूध डेअरी परिसरातून निघालेल्या या रॅलीची सांगता सेवन हिल जवळील भगवान गडावर झाली. त्यापूर्वी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याला हार घालून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या रॅलीमध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती. Sandeep Sawale, bureau report, Krushi Pradhan TV, Aurangabad.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.